काल दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये झालेली घटना हृदय पिळवून टाकणारी आहे. आम्ही दिवसभर गप्प बसलो. असं वाटलं होतं की प्रशासन, पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई करेल. या ट्रस्टच्या हॉस्पिटलला एक एक रुपयावर जागा आपण का देतो? ही सरकारी जागा आहे, सामान्य लोकांच्या हक्काची जागा आहे ही. लोकांच्या करातून हे सगळं उभं राहत असते आणि तिथे जर असा माजोरडेपणा होत असेल आणि 20 लाख रुपये एवढी मोठी रक्कम उच्च मध्यमवर्गीयाला भरणंही अवघड आहे आणि 7 महिन्याची प्रेग्नंट महिला, मुलांचा जन्म होऊ शकतो, प्रचंड रक्तस्राव, इतका निर्दयपणा जर कोणत्या डॉक्टरमध्ये असेल तर हा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आहे. काय करताय पोलीस? हॉस्पिटल प्रशासन म्हणते की आम्ही इंटरनल कारवाई करू. जीव तर गेला ना त्या आईचा. ती दोन जुळी बाळं आईच्या प्रेमाला तर मुकली, आईच्या दुधाला तर मुकली. आणि काय कारवाई म्हणे, तर इंटरनल डिपार्टमेंटल इन्क्वायरी करू. हा अजब आहे देवेंद्र फडणवीस आपलं सरकार आणि अजब आहे आपली पोलीस.